नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत करतो मी आपल्या चॅनलमध्ये e grammar and art tutorials. आता या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीचा जो इतिहासाचा तिसरा धडा आहे उपयोजित इतिहास, या धड्याचे प्रश्न उत्तर आपण बघणार आहोत. स्वाध्यायाकडे वळूया आपण. उपयोजित इतिहासाचा स्वाध्याय आपण धड्याचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. स्वाध्यायामध्ये बघा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक आहे, जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय टिंबटिंब या शहराचे उत्खनन करताना सापडले. तर याचं उत्तर आहे उर. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय उर या शहराचे उत्खनन करताना सापडले. त्याच्यात दुसरा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. तर त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे. प्रश्न पहिल्यामधला ब प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. तर याच्यातली चुकीची जोडी आहे रमन, पश्चिम बंगालमधील नृत्य, ही जोडी यामध्ये आपल्याला चुकीची दिली आहे. आता दुसरा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्याच्यासाठी मी ऑलरेडी तुमच्यासाठी प्रश्न उत्तर लिहून ठेवलेले आहे. बघा, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिला आहे उपयोजित इतिहास. मग त्या संकल्पनेमध्ये आपण 5 मुद्दे घेतलेले आहे. बघा, याचं उत्तर असं लिहू आपण, चारच मुद्दे आहे. एखादा विषय इतर क्षेत्रांमध्ये लागू करणे व त्यातून निघणारे निष्कर्ष प्राप्त करणे म्हणजे उपायोजन होय. 2, इतिहासाची उद्दिष्टे इतर विषयांना लागू करून नवीन निष्कर्ष काढणे यालाच इतिहासाची उपायोजन असे म्हणतात. 3, इतिहासाद्वारे भूतकाळातील घटना संबंधीचे जे ज्ञान प्राप्त होते त्याचा उपयोग वर्तमानात आणि भविष्यकाळात सर्व समाजाला कसा होईल याचा विचार उपयोजित इतिहासात केला जातो. आणि शेवटचा आहे पाचवं, इतिहासात सामाजिक, धार्मिक, कला, स्थापत्य इत्यादी घटक समाविष्ट असतात, असे या विषयांमध्ये इतिहासाचे उपयोजन होते. नंतर त्याच्यातला दुसरा आहे अभिलेखागार. आता अभिलेखागार काय, त्याच्यासाठी आपण ही संज्ञा बघूया. ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन करून ठेवलेले असतात त्या ठिकाणास अभिलेखागार असे म्हणतात. 2, अभिलेखागारांमध्ये महत्वाची जुनी कागदपत्रे, दप्तरे, जुने चित्रपट, जागतिक करारांचे ऐवज इत्यादी जतन करून ठेवले जाते. 3, अभिलेखागारांमुळे मूळ कागदपत्रांचे संदर्भ मिळतात, तत्कालीन ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करता येतो, तत्कालीन भाषा, लिपी यांचा शोध घेता येतो, कालगणना करता येते, ऐतिहासिक वारसा पुढील पिढ्यांना हस्तांतरित करता येतो.
आणि याच्यातलं शेवटचं आहे, भारताचे दिल्ली येथील राष्ट्रीय अभिलेखागार हे आशिया खंडातील सर्वात मोठे अभिलेखागार आहे. भारतातील प्रत्येक राज्याचे स्वतःचे स्वतंत्र अभिलेखागार आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे तो एकदा बघूया आपण. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. तुम्हाला संकल्पना चित्र परीक्षेला या पद्धतीने दिलं जाईल. सांस्कृतिक वारसा, त्याच्यामध्ये मूर्त आणि अमूर्त असे दोन घटक आहेत. तर त्याच्यातला आपण तो चार्ट मी कंप्लीट केला आहे संकल्पना चित्राचा, एक मूर्त आणि एक अमूर्त. तर मूर्त स्थळांमध्ये काय काय येतं, मूर्त गोष्टी काय येतात, तर प्राचीन स्थळं, प्राचीन वस्तू, प्राचीन वास्तू, ॲक्च्युअली वास्तू पण पाहिजे, नंतर हस्तलिखिते, प्राचीन शिल्पे, प्राचीन चित्रे. अमूर्तमध्ये काय येतं, मौखिक परंपरा व ती उपयोगात आणली जाणारी भाषा, पारंपरिक ज्ञान, सण समारंभाच्या सामाजिक पद्धती व धार्मिक विधी, कला सादरीकरणाच्या पद्धती, पारंपरिक कौशल्य, परंपरा, पद्धती, कौशल्य आत्मसात करणारे समूह. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे याच्यामधला, तो आहे पुढील विधाने स्पष्ट करा. आता याच्यासाठी मी पुन्हा पुन्हा पुस्तकाकडे न येता ते विधाने मी लिहून ठेवलेली आहे, आपण डायरेक्ट त्या विधानांकडे बघूया. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्याच्यातलं पहिलं आहे तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. त्याचे आपण मुद्दे बघूया. त्याच्यात एक आहे, चुकून इथं 2 झालेलं आहे माझ्याकडनं, 2 3 अशा पद्धतीने, पण तुम्ही एक नंबर मागे याल. मानवाच्या उत्क्रांतीमध्ये दगडांची हत्यारे बनवण्यापासून ते कृषी उत्पादनाच्या विकासापर्यंत विज्ञान आणि त्यावर आधारित तंत्रज्ञानाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. 2, लाखो वर्षांच्या वाटचालीत मानव प्रगतीच्या प्रत्येक टप्प्यात नवनवीन कौशल्य अवगत करीत गेला. 4, दगडांपासून हत्यारे तयार करणे, शेतीचे तंत्र आणि वाटचाल करीत तो विज्ञान युगात आला. कृषी उत्पादन, वस्तूंचे उत्पादन, स्थापत्य, अभियांत्रिकी इत्यादींमध्ये बदल होत गेला. आणि 5, यानंतरच्या काळात विज्ञानाच्या प्रगतीमुळे उत्पादन प्रक्रियांमध्ये यांत्रिकीकरण झाले. कृषी उत्पादन, वस्तू निर्मिती आणि अभियांत्रिकी क्षेत्रात मोठे बदल घडले. या यांत्रिक बदलांची कारणे, परंपरेची साखळी आणि विज्ञान व तंत्रज्ञान यातील परस्परावलंबित्व समजण्यासाठी तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासणे आवश्यक ठरते.
2. जागतिक वारशाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे, परंपरा यांची यादी युनेस्कोद्वारे जाहीर केली जाते. तर आता बघूया याच्यामध्ये तर मुद्दे काढलेले आहेत आपण. पूर्वजांनी निर्माण केलेल्या कलाकृती, परंपरा हा आपला सांस्कृतिक वारसा असून त्याविषयी आपल्या मनात आपुलकी असते. 2. जागतिक वारसा ही संकल्पना वैचारिक विविधता वाढवणारी आहे. सांस्कृतिक, नैसर्गिक, शैक्षणिक आणि वैज्ञानिक संसाधनांचे मिश्रण जे जगाने मागे सोडले तो एक खजिना आहे, जे आपल्या इतिहासाचे संरक्षण करण्यासाठी पुढील पिढीला प्रोत्साहित करेल. 3. United Nations Educational, Scientific and Cultural Organization ती एक जागतिक संस्था आहे. त्याने शिक्षण, विज्ञान आणि संस्कृतीच्या क्षेत्रात जागतिक वारसा स्थळांच्या प्रचारासाठी काही मार्गदर्शक तत्त्वे स्थापित केली आहेत, म्हणजेच युनेस्को. नंतर चौथा, हा वारसा पुढील मानवी पिढ्यांच्या हितासाठी जपणे व त्याचे संवर्धन होणे गरजेचे असते. आणि याच्यातला शेवटचा मुद्दा आहे, काळाच्या ओघात हा ठेवा नामशेष होऊ नये आणि त्याचे जतन कसे करावे याच्या दिशादर्शक तत्वांच्या आधाराने जागतिक वारशाच्या पदास पात्र ठरणारी स्थळे व परंपरा याची यादी युनेस्को या जागतिक संघटनेकडून जाहीर केली जाते. नंतर पाचवा प्रश्न आहे. पाचव्या प्रश्नात बघूया, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न दिलाय, पुढील विषयांच्या संशोधनात इतिहासाची संशोधन पद्धती कशी उपयुक्त ठरेल ते स्पष्ट करा. त्यात तीन मुद्दे दिलेले, विज्ञान, कला, व्यवस्थापनशास्त्र. तर बघूया उत्तराचं. प्रत्येक क्षेत्रातील ज्ञान संचयाचा इतिहास स्वतंत्र असतो. या ज्ञानसंचयाच्या आधारे प्रत्येक विषयाच्या प्रगतीची दिशा व वाटचाल निश्चित होते. या सर्वच विषयातील संशोधनात इतिहासाची संशोधन पद्धती उपयुक्त ठरते. त्यात पहिला आहे विज्ञान. मानवी गरजांची पूर्तता आणि जिज्ञासेचे समाधान करण्याच्या प्रयत्नातून अनेक वैज्ञानिक शोध लागतात. त्याआधी अस्तित्वात असलेल्या वैज्ञानिक ज्ञानाचा उपयोग केला जातो. या शोधांमागील कारण, परंपरा, कालक्रम आणि सिद्धांत यांचा अभ्यास केला जातो. विज्ञानाच्या इतिहासाचे ज्ञान प्रत्येक शोधाच्या वेळी उपयुक्त ठरते.
नंतर दुसरा मुद्दा आहे कला. कोणत्याही कलेचा विकास वैचारिक, भावनिक आणि सांस्कृतिक परंपरांच्या आधारे अभिव्यक्त होत असतो. या कलांचा अभ्यास करताना या सर्व परंपरांचा इतिहास समजून घ्यावा लागतो. संबंधित कलाकृती कशी साकार झाली, त्यामागील निर्मात्याची कोणती मानसिकता होती, प्रचलित कला शैली कोणत्या होत्या, या सर्व सांस्कृतिक इतिहासाचा अभ्यास महत्त्वाचा ठरतो. आणि त्याच्यातला तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापन शास्त्र. यामध्ये उत्पादनाची साधने, मनुष्यबळ, उत्पादनाच्या विविध प्रक्रिया, बाजार व विक्री या सर्व ठिकाणी व्यवस्थापन शास्त्राची आवश्यकता असते. वेगवेगळ्या सामाजिक आणि आर्थिक संघटनांद्वारे हे व्यवहार चालू असतात. या सर्व व्यवस्थापनांमध्ये सुधारणा करणे, त्यांचा अभ्यास करणे, व्यवस्थापन सुलभ करणे, यांच्यासाठी भूतकालीन यंत्रणांचा अभ्यास करणे आवश्यक असते. त्यांचा इतिहास समजून घेण्याची गरज असते. दुसरा प्रश्न बघा, उपयोजित इतिहासाचा वर्तमान काळाशी कसा सहसंबंध असतो? इतिहासाद्वारे आहे ॲक्च्युली, इतिहासाद्वारे भूतकाळातील घटना संबंधीचे ज्ञान प्राप्त होते. या ज्ञानाचा उपयोग वर्तमान आणि भविष्य काळात सर्व लोकांना कसा होईल याचा विचार उपयोजित इतिहासात केला जातो. पहिला मुद्दा बघूया त्याच्यातला, भूतकाळातील घटनांच्या आधारावरच मानव वर्तमानातील वाटचाल निश्चित करतो. 2, आपल्या पूर्वजांचे कर्तृत्व, त्यांचा वारसा याबद्दल त्याच्या मनात कुतूहल आणि आत्मीयता असते. या वारसाचा इतिहास, पूर्वजांनी निर्मिलेल्या कलाकृती, परंपरा यांचे ज्ञान उपयोजित इतिहासाच्या अभ्यासाने वर्तमानातील मानवाला मिळते. उपयोजित इतिहासाच्या आधारे या मूर्त आणि अमूर्त वारसाचे जतन करता येते. 3, उपयोजित इतिहासाद्वारे वर्तमानातील सामाजिक आव्हानांवर उपाययोजना करणे शक्य होते. वर्तमानातील समस्यांची सोडवणूक करता येते. सामाजिक उपयुक्ततेचे निर्णय घेणे शक्य होते. 4, उपयोजित इतिहासाच्या अभ्यासाच्या आधारे वर्तमान काळाचे यथायोग्य आकलन आणि भविष्य काळासाठी दिशादर्शन होते. 5, इतिहासाचे ज्ञान आपल्याला सर्व गोष्टींच्या उगमाचा मागोवा घेण्यास मदत करत असल्याने पुढील पिढींसाठी सांस्कृतिक वारसा जतन आणि संवर्धन करणे अत्यावश्यक ठरते. 6, यासाठी उपयोजित इतिहासाचा अभ्यास आणि त्याचा योग्य उपयोग करावा लागतो. 7, या प्रक्रियेमुळे अनेक व्यावसायिक संधीही निर्माण होतात, जसे की इतिहासकार, पुरातत्वज्ञ, संग्रहपाल, स्थापत्य विशारद, अभियंता, समाजशास्त्रज्ञ हा एकच शब्द आहे, कायदेतज्ञ, छायाचित्रण तज्ञ इत्यादी. हा पण एकच शब्द आहे, छायाचित्रण तज्ञ. ठीक आहे, या प्रकारे आपण ह्या प्रश्नाचं उत्तर असं लिहू शकतो. नंतर तिसरा प्रश्न आहे, इतिहासाच्या संज्ञांचे साधनांचे जतन व्हावे यासाठी किमान 10 उपाय सुचवा. ठीक आहे, आपण 10 उपाय लिहिलेले आहे, त्याचं उत्तर बघूया. इतिहासाच्या साधनात लिखित, भौतिक आणि मौखिक साधने यांचा समावेश होतो. या साधनांचे वेगवेगळ्या पद्धतीने जतन करावे लागते. त्यात पहिला आहे किल्ले, स्मारके, राजवाडे अशा ऐतिहासिक वस्तूंची नियमित डागडुजी केली पाहिजे. 2, वस्तूंची नासधूस करणे, त्यावर नावे लिहिणे वा कोरणे ठिकाणी याबाबत ठिकठिकाणी याबाबत उपाय करणे आवश्यक आहे. 3, ऐतिहासिक नाणी, हत्यारे इत्यादी वस्तू जपून हाताळाव्यात, त्यांची चोरी होणार नाही याची काळजी घ्यावी. 4, ओव्या, लोकगीते, नंतर अधिक मौखिक साहित्य संकलन करून ते लिखित स्वरूपात आणावे. 5, प्राचीन ग्रंथे वाळवी व बुरशी यांपासून संरक्षण करावे. ओलसरपणा, दमट हवा यामुळे बुरशी लागते, म्हणून त्यांना पाणी लागणार नाही याची काळजी घ्यावी. कीटकनाशक औषधांचा वापर करावा. 6, या सर्व साधनांच्या जतनासाठी अनुभवी व तज्ज्ञ मंडळींचे सल्ले घ्यावेत. 7, ऐतिहासिक साधनांच्या जतनासाठी कडक कायदे करावेत. 8, या साधनांचे महत्त्व समाजाला पटवून देण्यासाठी विविध उपक्रम हाती घेऊन समाजाचे प्रबोधन करावे. 9, या साधनांविषयी, प्राचीन इतिहासाविषयी जनतेच्या मनात आपुलकी निर्माण केली पाहिजे. हा आपला प्राचीन वारसा आहे, त्याचे महत्त्व पटवून देऊन त्याविषयी त्यांच्या मनात गोडी निर्माण करावी. आणि शेवटचा मुद्दा आहे, ऐतिहासिक साधनांच्या जतनात सामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात सामील करून घ्यायला हवे, तसे उपक्रम हाती घ्यायला हवेत. आणि चौथा मुद्दा आहे, चौथा प्रश्न आहे शेवटचा, नैसर्गिक आणि सांस्कृतिक वारसा जतन करण्याच्या प्रकल्पातून कोणत्या गोष्टी साध्य होतात? तर पहिला मुद्दा आहे, प्रकल्पांतर्गत वारसा स्थळाच्या मूळ स्वरूपात बदल न करता जतनाची व संवर्धनाची कामे करणे शक्य होते. 2, स्थानिक समाजाची घडण आणि मानसिकता कशी आहे, त्यांच्या पुढे वर्तमानात कोणती आव्हाने आहेत, तसेच स्थानिक लोकांच्या अपेक्षा काय आहेत यांचा आढावा घेता येतो.
3. सांस्कृतिक वारसा स्थळांचे जतन आणि संवर्धन करीत असताना स्थानिक लोकांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी उपाययोजनांचे नियोजन करून स्थानिक लोकांना त्यात सहभागी करून घेता येते. आणि 4. स्थानिक लोकांच्या परंपरागत कौशल्यांना प्रोत्साहन देऊ शकतील अशा उद्योग व्यवसायांना चालना मिळावी यासाठी योग्य नियोजन करणे शक्य होते. मित्रांनो, हे सगळे आपण प्रश्न उत्तर या व्हिडिओमध्ये पाहिले. धड्याचे सगळे प्रश्न उत्तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला असेल. तुम्हाला जर याच्यात काही बदल पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर सांगा. आपण त्या पद्धतीने याच्यामध्ये पुढील जे व्हिडिओ येतील त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करू. धडा प्रश्न आवडले असतील, उत्तर आवडले असेल, तुम्हाला योग्य वाटले असेल तर व्हिडिओ नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.